हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी आहे Poonam and welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. कालचा संडे पूर्ण कामामध्ये गेला. सो आजपासून एक नवीन रुटीन छान केले. हे मी माझ्या स्वतःसाठी रुटीन सेट केले आणि हे मी काही करून फॉलो करणार असं ठरवलं म्हणजे ठरवलं आहे आणि मी सो करेन. आणि हे ग्लास दिसते ना, इथं मी एक ज्यूस बनवला आहे आणि हा मी आता डेली तीस दिवस घेणार आहे. हा आता मी म्हणेल सिक्रेट ज्यूस म्हणेल, कारण मी एवढ्यात तुमच्याशी शेअर करणार नाही आहे. जर मला याचा छान रिझल्ट भेटला तर मी तुम्हाला शेअर करेन, नाही भेटला तर मग मी करणार नाही तो शेअर. आणि त्या तुम्हाला समजेल जसे जसे माझे व्हिडिओ होतील, जर माझ्यामध्ये काही फरक जाणवला की समजायचं की या ज्यूसचा आणि माझ्या थोडंसं एक्सरसाइजचा वगैरे फरक पडलो आहे म्हणून, त्यामुळे तुम्ही ते ओळखून जायचं. सो थोडासा याच्यामध्ये ना पुदिना पण आहे, बरंच काय काय आहे. सो मी आता हे पिऊन घेते. थोडीशी याची चव ना वेगळी लागते, पण ठीक आहे, मी पिऊन घेते आणि मग तुमच्याशी बोलते. खूपच वेगळी लागते, पण मी एकदाच हे पिऊन घेते, एका घोटामध्ये काय होईना पण पिऊन घेते. सो तो मी ज्यूस <laughs> म्हणू शकता तो मी पिऊन घेतलेला आहे. आणि मला ना असं वाटतं कधी कधी माझं घरामध्ये बिलकुलच लक्ष नाही असं वाटतं. कारण काय झालं होतं माहिती आहे का, दिवाळीमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, मी जेव्हा chivda बनवला होता ना तेव्हा मी तुम्हाला दाखवलं होतं की मी अर्धा अर्धा किलोचे जे भाजके पोहे म्हणतात ना मे बी त्याला, तर ते मी दोन पॉकेट आणले होते. त्याच्यातला अर्धा किलोचाच मी बनवला होता आणि अर्धा किलो तसाच ठेवला होता. त्याचबरोबर मी मका chivda जो की फ्राय करून बनवतात तो, त्याचंही अर्धा किलो पॉकेट आणलं होतं, पण तेही मी बनवलं नाही आहे. आणि ते एका पिशवीमध्ये घालून ठेवले, ते तसंच आहे. आणि जेव्हा मी काल क्लिनिंग करत होते ना तेव्हा मला दिसलं, म्हणजे मला ब माझ्या लक्षामध्ये होतं ते, मला बनवायचं आहे बनवायचं आहे बनवायचं आहे असंच करत होते मी, पण मला काय ते बनवायला वेळच भेटला नाही. म्हणण्यापेक्षा काय माहीत ते बनवणंच झालं नाही माझ्याकडे. आणि दिवाळी होऊन बघा आता महिना किती दिवस झालेत तरी मी ते बनवलं नाही आहे. नशीब हे काय म्हणत नाहीत म्हणून प्रत्येक गोष्टीला, नाहीतर जर ह्यांचं काय हे असतं ना तर ते माझं खूप अवघड झालेलं असतं. आणि ही चांगली सवय नाही आहे, मला पण माहिती आहे, ते वेस्ट नाही करायचं आहे मला, कारण ते पॅक फुल पॅक आहे, ते काही खराब वगैरे झालं नाही आहे. सो मी विचार करते की ते मी आज बनवून घेते, काहीही करून थोडासा वेळ काढते आणि तो बनवून घेते. चहाबरोबर वगैरे मका chivda खाता येतो. पोह्याचा राहिला तर ठीक आहे, मी तो ठेवेन बाजूला, पण ॲटलिस्ट मका chivda तरी तो मी बनवून घेते. बघू आता मला थोडासा वेळ काढून तो काहीही करून बनवून घ्यायचा आहे. सो असं काही होत जातं, कधी कधी विसरून जाते, कधी कधी ते ठेवलेलं असतं ते राहून जातं तिथंच आणि आपल्याला समजत पण नाही की ते बनवायचं वगैरे आहे म्हणून. आणि दोन तीन दिवस झाले मी विहानसाठी जे दूध म्हटलं होतं की त्याला देण्याचा प्रयत्न करते, आजही केला पण तो आजही पिला नाही आहे. सो मला त्याच्यासाठी एक नवीन काहीतरी ट्रिक काढावी लागेल.
मला वाटतं थोडंसं त्याला टाईम लागेल की ते दुधाची वगैरे चव त्याला थोडीशी ती वेगळी लागत आहे. सो तो पटकन प्यायला बघणार नाही. आता मी थोडंसं त्याच्यासाठी दोन दिवस जाऊ देतं, काहीतरी वेगळी ट्रिक काढते म्हणते मी, आणि मग त्याला तो बरोबर मी त्याला पाजवेन. आता तुम्ही कालच्या व्हिडिओ म्हणजे जर बघितला असेल तर सम समजलंच असेल, कारण तो ॲपलचा आणि बीटचाही ज्यूस प्यायला बघत नाही, पण त्याला थोडंसं ना बघा लहान मुलं नाही खायला बघितले ना, थोडंसं त्यांना काय करायचं, कोणत्याही एका ह्याच्यामध्ये गुंतवायचं, खेळण्यामध्ये किंवा थोडंसं कशामध्ये जे त्याला आवडते ते देऊन गुंतवायचं आणि पटकन भरून घ्यायचं. मी जे व जे खात नाही ना ते पटकन मी तसं करते, पण हे दूध कसं होतं पातळ आहे, लगेच तसं करायला गेलं की ते सगळं सांडून जातं, म्हणून मग ते मला तस त्या पद्धतीनं त्याला भरवता येत नाही आहे. नाहीतर मग काय करेन, उद्या वगैरे त्याच्यामध्ये चपाती किंवा भाकरी भिजवून बघेन मग खातो का, सो असं काहीतरी करेन. नाहीतर मग नॉर्मली मग त्याच्या खीरमध्ये वगैरे घालून देईन आणि मग बघेन मी त्याला पचतं का. सो आता विहान झोपला आहे आणि मी बघते आता काहीतरी करते. सगळ्यात अगोदर मी म्हणते की त्याच्यासाठी palakh soup बनवू की chivda करून घेऊ, <laughs> काहीच सुचत नाही, दोन्हीही करायचे आहेत मला आता. आणि बरं ते एक झालं. सो आणि हा जो हलवा दिसतोय ना हा ह्यांनी बनवलाय. मी म्हटलं होतं की त्यांना तुम्ही ठेवा, मी उद्या वगैरे बनवून देते संध्याकाळी वगैरे किंवा दुपारच्या वेळेमध्ये मी हा बनवून ठेवते, परवा तुम्ही टिफिनमध्ये घेऊन जा. तर ह्यांचं म्हणणं कसं होतं, विहान झोपलं ना तसं मी पटकन किसून घेतो, आता किसले तर किसलेच आहेत तर मी बनवूनही घेतो, म्हणून हा यांनी स्वतः बनवलाय. मी थोडंसं रात्रीच टेस्ट केला होता, छान बनवलं आहे, खरं सांगायचं म्हटलं खूप छान बनवलं आहे हा. पहिल्यांदाच मे बी मला वाटतं पहिल्यांदाच बनवलं आहे त्यांनी, नाहीतर दरवेळेला मीच बनवते, पण टेस्टला खूपच छान झालेला आहे. सो आज घेऊन गेले ते टिफिनमध्ये पण. आणि आता सीझन आहे तर मग हे आठवड्यातून एकदा की दोनदा होतच राहतं आमच्या घरी. जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत खाऊन घ्यायचं, नंतर सीझन संपला की आपण काही हे बनवायला जात नाही, तोपर्यंत दुसरा कुठला तरी सीझन येतो, तोपर्यंत मग मँगो पेंगोचा सीझन आला तर मग तेच होतं आमरस वगैरे. आता जेवढे काही सीझन आहेत तर ते सीझनचा सगळा पूर्ण आनंद घ्यायचा. सो आता बऱ्यापैकी मटार मटार पण आता बऱ्यापैकी बाजारामध्ये असतात. सो मटार आणि हे असं नेहमी चालू असतं, जसा वेळ भेटेल तसं मी करत जाते, जास्त लोड घेऊन गोष्टी करायला जात नाही, नाहीतर ते माझ्या खूप उलट येतं. <laughs> सो तर ज्याची मी गोष्ट करत होती ना, तर ह्या गोष्टी आहेत त्या ह्या दिवाळीमध्ये आणलेल्या मी, जसं की मी हे सगळा फराळ करणार आहे म्हणून. आणि हे एक पॉकेट आहे <laughs> आणि हे दोन्ही ठेवलं तर ठेवलं, त्याचबरोबर मी मैदाही खूप आणला होता की मला शंकरपाळ्या करायच्या आहेत म्हणून, तर पण तेही नाही झालं.
सो मैदा आहे फ्रीजमध्ये ठेवला आहे मी, पण हे बाहेरच ठेवावं लागलं होतं. सो आता हे तर नाही करणार, मका चिवडा करून बघते. आणि मला वाटते मी लास्ट इयरच्या लास्ट इयरला जेव्हा प्रेग्नंट होते ना तेव्हा पण आणलेलं मी हे, आणि हा केलाच नव्हता मी, असंच टाकावा लागला होता. सो म्हणते की हा करेन चहा बरोबर वगैरे छान लागतो, मला पण आवडतो मका चिवडा. पण ह्या पॉकेटचं मी अजूनपर्यंत एकदाही केलेलं नाही आहे, आता फर्स्ट टाइमच करते. नाही तर मग जो डीमार्टमध्ये भेटतो ना तो डायरेक्ट मी आणते. हा मे बी तळावा लागतो. सो तर करायला काही प्रॉब्लेम नाही, पण ते तळलेलं जे राहतं ना तेल, त्याचं काय करायचं मला समजत नाही. कारण मग ते पूर्ण तळलेलं तेल मला आमटीत किंवा भाजीत घालू वाटत नाही, किंवा मग ते ते राहिलेल्या तेलामध्ये भजी किंवा हे असं काहीतरी करून संपवावं लागेल. सो चला मग बघू काहीतरी याचं करते आता, काहीतरी म्हणण्यापेक्षा चिवडाच करते. सो सगळ्यात अगोदर मी तेल इथं गरम होण्यासाठी ठेवले ते. सो इथं तेल तापलंय, तर मग मी हा जो काही चिव मका चिवडा आहे तो इथं तळून घेते मी, मीडियम गॅसवरच तळून घेते. थोडंसं ट्रायपॉड बाजूला करते. आणि ही पुरणची चाळण आहे त्याच्यात काढते, म्हणजे कसं तेल त्याच्यामध्ये राहणार नाही, निथळून खाली पडेल. बरं ही कडणार नाही ना, नसेल मे बी. सो आता राहिलेलाही सगळा तळून घेते. पटकन तळतो हा, बघ किती पटकन तळायला लागलाय. इथं बघा कोण विहान उठून काय करतोय, गरम बघा किती झालंय त्याला. काय करतोय, कोणाला तरी बोलवतोय तो, या या म्हणतोय, या या म्हणतोय, काय करतोय गरम बघा ते. त्याच्यावर बेडशीट घालून मी त्याला झोपवणार होती, पण म्हटलं त्या दिवशीसारखं होणार, मी त्याला तिथून उठवायला गेली ना की मग तो परत उठणार आणि परत झोपणार नाही, म्हणून मी राहू दिलं होतं. आणि इथं काहीतरी म्हणतोय तो, मला वाटलं होतं तो जास्त वेळ झोपणार नाही आणि तसंच झालं. हाय हाय बिलू, काहीतरी करतोय तो.
बघा.
काय विचारायला लागलास काकांना केव्हा आला म्हणून? काय विचारायला लागलास? नको पडून घेऊ म्हटल्यावर काय खायला लागलास? बिस्किट? सो इथं सगळ्या मका chivda जो आहे तो मी तळून घेतलेला आहे. आता बाकीचं बघा इथं काय ठेवले, थोडेसे शेंगदाणे होते ते घेतलेत, काजू घेतलेत, मनुका होते घरी आणि हे बदाम घेतलेत आणि त्याच्यानंतर कढीपत्ता आहे. इथं थोडीशी पिठी साखर बनवून घेतलेली आहे. आता पटकन हे बाकीचं सगळं तळून घेते. तो ह्याच तेलामध्ये सगळ्यात अगोदर मी शेंगदाणे तळून घेते. फ्राय झालेले आहेत तर हे काढून घेते अगोदर. सो इथे हे मी काढून घेतलेत, तर राहिलेले ही थोडे आहेत. शेंगदाणे ॲक्च्युली भरपूर नाही होते, जेवढे होते तेवढेच मी आता घालत आहे. आणि हे काही काजूचे काप होते आणि हे बदाम होते, ते एकदमच मी दोन्हीही फ्राय करून घेते. काजू आणि बदाम पण चांगले फ्राय झालेले आहेत. आता काढून घेते हे पण. आता हा लास्ट कढीपत्ता, कढीपत्ता हे काढून घेतलाय मी. सो आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद, मी थोडंसं मीठ टाकत आहे आणि लाल तिखट आणि बारीक केलेली ही पिठी साखर होती ती टाकते. सगळं टाकलं, एवढंच टाकणार आहे मी, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही टाकत आहे. आणि माझ्याकडे आता म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये हे सगळं मिक्स होणार नाही, त्यामुळे मी ही एका मोठ्या परातीमध्ये काढून घेते आणि मग हे छान मिक्स करता येतं. सो आता इथे याच्यामध्ये काढते हे आणि सगळं मिक्स करून घेते. इथं बघा खालती काही तेल एवढं लागलेलं नाही आहे, कारण मी सगळं तेल व्यवस्थित निथळून घेतलं होतं चाळणीमध्ये. छान मिक्स करून घेते. आणि इथं हा मी असं मिक्स केलेला आहे आणि जोपर्यंत हाताने आपण मिक्स करत नाही ना तोपर्यंत व्यवस्थित मिक्स होतच नाही. सो शेवटी मला हाताने इथं मिक्स करावा लागला. मिक्स केलेला आहे आणि मी थोडंसं खाऊन पण बघितला तर मीठ वगैरे बरोबर आहे. सो छान झालं आहे.
सो तर हा chivda बनवायला मला हार्डली अर्धा तास पण लागला नाही आणि दिवाळीमध्ये आणलेला मी आत्ता केलं आहे. म्हणजे बघा, म्हणजे एखादी गोष्ट इतक्या इझिली होऊ शकते तरी आपण किती आळस आणि कंटाळा करतो नाही का, ते करायचं आहे करायचं आहे म्हणून राहून जातं. सो बेडशीट वगैरे असेल तर मी मंडेला किंवा मंडे आणि गुरुवारी असं धुवायला टाकते. सो आज टाकली होती आणि मग अशी घालते घालते म्हणून त्याच्यावर हे बेडशीट राहून गेलं होतं. सो आता घालते आणि जे धोपटं घातलं होतं मी त्याच्या पुढे, सो आता हे घालून घेते. हो, आता इथं बघा, हे मी विहानसाठी बीट आणि ॲपलचं काल त्यानं छान खाल्लेला म्हणून मी मी आजही केलं, म्हटलं आज बघू खातो का म्हणून. सो त्यानं तोंडातही घेतला नाही आहे. सो असं नाही की विहान दरवेळेला जे मी काय करेन ते खातो असं नाही. कित्येक वेळेला असं झालं की का बऱ्याच वेळेला ते खाऊ ना मी बनवलेलं आणि त्यांना बरेच वेळेला असं झालं की ते तोंडातही घेतलं नाही आहे. सो हे सगळ्यांच्याच बरोबर होतं. विहानही कधी कधी असं करतो की ते बिलकुल तोंडामध्येही घालत नाही आणि आज त्याने हे बनवलेलं खाल्ला नाही आहे. सो मला आता त्याच्यासाठी दुसरं काय तर बनवायला लागेल म्हणून मी पालकचं सूप करून बघते की तो खातोय का म्हणून. चला तर मग आता पालकचं सूप करते. जे खा म्हणतोय ते नको आहे आणि नको ते खायला पाहिजेत, हो ना? हां, जे खा म्हणते ते नको आहे तुला. हां विहान, ए पिलू बघ टाकलास काय काय नखरा तुझा? हां कुठं ए? तर मी इव्हनिंगसाठी विहानसाठी असं पालकचं सूप बनवलंय आणि ह्याच्यातच नॉर्मल सगळ्यांना माहीतच असेल, त्यामुळे मी इथं डिटेलमध्ये रेसिपी वगैरे शूट केली नाही आहे.
पिलो.
सो पिलू मम्मम खा मम्मम. विहान
सांडतात.
बेडशीटवर नका सांडू.